Fakt Marathi, Fakt Marathi.
देवाचिये द्वारी कीर्तनाची वारी, देवाचिये द्वारी कीर्तनाची वारी.
नोवे हा सामान्य महिमा संतांचा, नैवेद्य हातीचा मूर्ती जेवी. निळोबारायांकडे काही साधक गेले आणि निळोबाराय म्हणतात, अरे आमच्या मय संतांचा महिमा सामान्य नाही, अरे आमच्या नामदेवरायांच्या हातून भगवान परमात्म्याने नैवेद्य सेवन करावा, हा महिमा सामान्य आहे का? साधक म्हटले हा झाला नामदेवरायांचा महिमा, परंतु अजूनही काही संत आहेत त्यांचा महिमा आहे का? तो अभंगाच्या तिसऱ्या चरणात.
उदका माझी वया ठेवोनी कोरड्या, उदका माझी वया ठेवोनी कोरड्या.
हा हा वा वा वा
दाखवणे रोकड्या विश्वजना, दाखवणे रोकड्या विश्वजना,
रोकड्या विश्वजन, रोकड्या विश्वजन. हा
महिमा संताचा, महिमा संताचा.
उदका माझी वया ठेवोनी कोरड्या, दाखवीने रोकड्या विश्वजन. असा हा संतांचा महिमा आहे की आमच्या जगद्गुरु तुकोबारायांच्या वह्या, अभंगाच्या लिहिलेल्या वह्या काही ब्राह्मण लोकांनी पाण्यामध्ये बुडवल्या, परंतु तेरा दिवसानंतरही जळी दगडा सहित वह्या तारी येल्या जैशा लाया, असा हा संतांचा महिमा आहे. म्हणून या संतांच्या संगतीमध्ये तुम्ही गेलात तर तुमचा देखील उद्धार होईल, असा या अभंगाचा आपण थोडक्यात भावार्थ पाहण्याचा प्रयत्न केला.
सर्वांनी आता प्रेमाने दोन मिनिटं सर्वांनी भजन करायचं आहे. विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा
कुमाई, हा
जय
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई। हो, अगदी कमी वेळेमध्ये आपण या अभंगावरती बोलण्याचा प्रयत्न केला. खऱ्या अर्थाने जीवनामध्ये कुठेतरी आपल्याला संतांची संगत प्राप्त व्हावी, संतांची संगत मिळावी, नक्कीच आपल्या जीवनाचा उद्धार होईल. कबीर महाराज एक नावाचे संत होते आणि कबीर महाराजांचा मुलगा कमाल एक दिवस घरी वारकरी जेवण्याकरता येणार होते, पण घरामध्ये मात्र अन्नाचा कण देखील नाही. आता वारकरी जेवू कसे घालायचे? आणि म्हणून एक निर्णय ठरवला, एका वाण्याच्या घरी जायचं, चोरी करायची, पण वारकऱ्यांना मात्र जेवू घालायचं. म्हणून चोरी करण्याकरता आमचे कबीर महाराज आणि कमाल एका वाण्याच्या घरामध्ये गेले. त्या ठिकाणावरून लागल तेवढं धान्य घेतलं, गहू घेतलं, ज्वारी घेतली, तांदूळ घेतलं आणि येत असताना त्या वाण्याने पाहिलं, अरे कुणीतरी चोर आपल्या घरामध्ये शिरलाय. तो चोर नसून आमचा कमाल होता. कबीर महाराज भिंतीच्या पलीकडे होते, परंतु कमाल मात्र आतमध्ये घरामध्ये राहिलेला होता. वाणी पळत पळत आला आणि त्या कमालाचे पाय धरले. अर्ध शरीर कमालाचं भिंतीच्या बाहेर होतं, अर्ध शरीर कमालाचं भिंतीच्या आत होतं. कमाल म्हणतो, बाबा या वाण्याने जर मला पाहिलं ना बाबा, तर मलाही पकडेल, तुम्हालाही पकडेल आणि होईल असं की वारकरी उपाशी राहतील, संत महात्मे उपाशी राहतील. बाबा समोर तो कोयता पडलेला आहे, कोणताही विचार न करता बाबा तुम्ही कोयता घ्या आणि माझं शिर कलम करा. का शिर जर नेलं तर हा वाणी ओळखणार नाही कोण आहे आणि वारकरी आपल्या घरी सुखाने जेवतील. पहा संतांवर काय निष्ठा आहे. अरे कबीर महाराज म्हणतात, बाळा मी तुझा मुलगा आहे रे. असं धाडस कुणामध्ये आहे की स्वतःच्या मुलाला मारेल? परंतु संतांना जीव घालायचा आहे, संतांवरती विश्वास आहे. कोयता घेतला, धडकन ते शिर कापलं आणि शिर कापल्यानंतर त्या ठिकाणी धान धान्य घेऊन गेले, वारकऱ्यांना जेवू घातलं, वारकरी जेवले. वारकरी विचारतात, कबीर महाराज तुमचा मुलगा कमाल कुठे आहे? कबीर महाराज रडू लागले. घडलेला प्रसंग सांगितला. अरे आमच्या संत महात्म्यांनी त्या कमालाला जिवंत केलं आणि कमालाचा उद्धार केला, हा संतांचा महिमा आहे. म्हणून त्या संत महात्म्यांचं आपण सर्वांनी एकदा प्रेमाने भजन करा. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम, माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज तुकाराम. हो, झालेली सेवा भगवान परमात्म्याच्या चरणी, संत महात्म्यांच्या चरणी, आम्ही शिकत असलेल्या सर्व गुरुवरांच्या चरणी, माता पित्याच्या चरणी समर्पित करतो. खऱ्या अर्थाने अभंगाचा अर्थ असाच असेल असं नाही. प्रत्येक वक्ता येतो, प्रत्येकाच्या बुद्धिकौशल्यानुसार वेगवेगळ्या अभंगावर चिंतन मांडण्याचा प्रयत्न करतो. जसं माझ्या बुद्धीला सुचलं तसा मी बोलण्याचा प्रयत्न केला. जे चुकलं असेल ते इथेच सोडून द्या आणि जे चांगलं असेल ते नेण्याचा प्रयत्न करा. असंच एका कीर्तनामध्ये मी म्हटलो, जे चुकीचं असेल ते ठेवा आणि चांगलं असेल ते घेऊन जा. तो माणूस माझी चप्पल घेऊन गेला आणि चप्पल नेल्यानंतर मी त्याला विचारलं, का रे बाबा ही तर माझी चप्पल आहे. म्हटले काय बोलता महाराज, तुम्हीच तर म्हटले चांगल्या गोष्टी घेऊन जा. म्हटलं चपला. असं काही करू नका. खऱ्या अर्थाने कीर्तनातून चांगल्या गोष्टी घेऊन जा म्हणजे चांगले विचार घेऊन जा. म्हणून पुन्हा एकदा सर्वांच्या चरणावरती नतमस्तक होतो आणि याच सेवेला सेवे सेवेला पूर्णविराम. विठ्ठल जय जय विठ्ठल विठ्ठल जय जय विठ्ठल. करा क्षमा अपराध महाराज. ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, तुकाराम तुकाराम.
श्री ज्ञानदेव तुकाराम.
मंडळी, संतांचे विचार आचरणात आता आपण आणूयात आणि भेटूयात पुढच्या कीर्तनात. जय जनार्दन.